काय नाव तुमचं?
शेषराव शिवमूर्ती कोरोळे, राहणार सावरगाव थोट, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
काय विषय झाला, काय संदर्भ आहे रस्ता?
संध्याकाळी 11 तारखेला मला घरून असा फोन आला. आमची आई घरी होती, आईनं फोन केली, आपल्या तिथले दगड भरलेले आहेत म्हणून मला सांगितल्यानंतर मी बायको मुलगी शेतातून पळत आलो. शेतात राहत होतो आम्ही आणि राहिल्यानंतर आले इथं तर 50-60 लोक होते, दगड भरू लागले ट्रॅक्टर लावून. मी अडवण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला उचलून उचलून बाजूला नेले त्याने आणि मला नेऊन बाजूला हे करून धमक्या देऊ लागले, मारता असं करता, खांबाला बांधून आम्ही दगड भरून तुझं इथपर्यंत रोड करणार म्हणजे करणार असं म्हणाले. तू राहतोसच कसं बघ, जगतोसच कसं असं म्हणून लागले त्यांनी. मग मी दुसऱ्या दिवशी सकाळी त्या दिवशीच 10 वाजल्यापासून फोन लावला होतो पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशन म्हणजे तक्रार घ्यायला तयार नव्हतं बघा असं. मग मी 112ला मी 1-2 वाजता लावलो, तेव्हापासून 25-30 कॉल केल्यानंतर राजगीर ते चिमंदरे साहेब मला फोनवर बोलल्यानंतर त्यांनी काय म्हणले, सर मला तू काही मेला असताना आमचं काही वाकडं होणार आहे का, अशा शब्दामध्ये मला घाण घाण बोलले. बोलल्यावर मग नंतर 3 वाजता मी जास्त फोन लावल्यानंतर साहेब मी मरतो असं तसं करतो म्हणल्यानंतर इतर सगळं भरणं झाल्यानंतर मग त्यांनी इथं आले आणि येऊन बघून गेले. दुसऱ्या दिवशी मी तक्रार द्यायला गेलो, म्हणजे तक्रार घेण्या गेले. तिसऱ्या दिवशी गेलो, तक्रार घेण्या गेले. घेण्या गेल्यानंतर मी शांत बसलो. आता घेण्या गेले म्हणून आता माझं काही चालना गेलं, शांत बसलो. दुसऱ्या दिवशी 14 तारखेला लगेच सकाळी 7-6 वाजता तर ट्रॅक्टर लावून अजून राहिलेलं मटेरियल ते भरून घ्यायला चालू केले भावकीच्या गलीतल्या लोकांना. मग त्यावेळेस मी आलो इथं कुणालाच काही बोललो नाही. एक गावात दोघा तिघाकडे गेलो, म्हणजे कुणी फिर्याद घेण्या गेलं. मग मी अहमदपूरला गेलो, नवरा बायको माय आणि आमची मुलगी. मी पेट्रोल ओतून घेतल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये मग माझी तक्रार घेतली आणि तिथं चिमंदरीनं मी 2 दिवस गेलो. त्यावेळेस काय म्हणले चिमंदरी आणि राजगीरवाड या दोघांनी म्हणले की तू मेलास तर तुझी चिरफाड करता आणि गटोड बांधून गावात देता, आपणच माती करतील असं म्हणून मला म्हणले. माझ्याकडे काय चूक आहे मला सांगा तुम्ही. हो का माझ्याकडे घराचे कागद आहेत, मी एवढं करून सुद्धा मी हो काय मला ग्रामपंचायतीची आट मिळू देण्या गेली आहे ना. हो का माझ्याकडं ह्याचे कागद आहे भूमी अभिलेखचं. हो का ह्या अभिलेखचं कागद खोटं आहे म्हणते सगळेजण. पोलीस स्टेशन म्हणतंय, गावातले म्हणते, सरपंच म्हणतंय.
बरं, ही कारवाई व्हायच्या
नोटीस मला काही दिली नाही ग्रामपंचायतीनं, कुठलंच काही काढलं नाही सर, मला कल्पना सुद्धा नाही. हां, मला अगोदर बोलून घेतले होते त्यांच्या पतीनं आणि मला म्हणले बा असा असं रस्ता होणार आहे, उद्या सावकार म्हणलो मी. त्यावेळेस म्हणल्यावर मग हे लोकांना काही म्हणले नाहीत. हे लोक मला जबरदस्ती करून हे काही मटेरियल उचलायला चालू केलं, मग मी अडवायला चालू केलो मी. हां, अशा पद्धतीने माझी छेड करू लागले, ते मला त्रास द्यायला लागले ते गलीतले लोक आणि भावकीचे लोक. माझं म्हणणं काहीच नाही, ग्रामपंचायतीला जेवढा रोड 10 फुटाचा होता पहिले डांबरीकरण होतं तेवढाच रोड आता बी व्हावा आणि माझ्या ह्या भूमी अभिलेखच्या कागदाप्रमाणे आणि आटप्रमाणे माझं रान माझा सोडून देऊन त्याने रोड करावं. माझं काही म्हणणं नाही, त्याचं रोड अडवायचा नाही मला काही, पण ते ज्या पद्धतीनं ज्या ह्याच्या आहे ग्रामपंचायतीच्या त्या पद्धतीने करावं. माझ्या ह्याच्यामध्ये अतिक्रमण करून येते ना.
सगळ्या लोकांना मिळून माझी अशी हे केले आणि धमकी देऊ लागले तर आणि मी गुन्ह्यानं बसणार नाही सर. मी सांगतो, माझी जर हे अशी दातफिर्याद जर लागत नसेल तर मी आत्महत्या तर करेन, नाहीतर मंत्रालयापर्यंत जाणेन, मी मुख्यमंत्र्यापर्यंत जाणार मी. हां, मी काही असा पिदाडी नाही, कुठला काही नाही हो का, माळकरी हाव साहेब मी. हां.
तो का हे खांब इनामात होते पाटील.
होता आणि आत्ता रोड किती
टाकला रे, तुझी एवढी जागा नाही म्हणाली.
हां.
हां, आणि उचलून टाकली.
तुमचं मटेरियल उचलून भरून घेऊन गेले.
ते पडलं का रे?
नाही, हाय हाय.
बोलते.
हे का हे खांब पाटलानं इकडे 10 फूट जागा सोडून रवले आमच्या जागा दोघांच्या समय का.